नभी उधळला, उभ्या अंगात भिनला, पूर भरून उरला तुझ्या भक्तीचा गुलाल. अशा कडाडला, आता ढोल धडाडला, कसा जल्लोष वाढला.
नमस्कार, आपण पाहत आहात टायटल न्यूज नेटवर्क आणि हे आहे पोळा सणाचा विशेष वृत्तांत. टायटल न्यूज नेटवर्कच्या श्रोत्यांसाठी हा आम्ही केलेला स्पेशल रिपोर्ट पहा. पोळा सण म्हणजे शेतकरी राजाचा सर्वात आवडता सण. या सणासाठी शेतकरी राजा आपला सर्वात जवळचा मित्र असलेल्या बैलांची पूजा अर्चना करून आज त्याचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करतो. यावर्षी महाराष्ट्रात पोळा धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. त्याचा हा स्पेशल रिपोर्ट खास आपल्यासाठी आपण पहा आणि आनंद घ्या.
लगबग लगबग माझ्या रायाची.
सनी.
लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
सनी.
बिगी बिगी चल र राजा, बिगी बिगी चल र सर्जा, बिगी बिगी चल र राजा, बिगी बिगी चल र सर्जा. वाट बघते या कुणीतरी अन झाल्या तिन्ही सांजार. हे सर्जा, वाट बघते या कुणीतरी अन झाल्या तिन्ही सांजार. माझ्या देवा नंदी राजा, तुझी पोळ्याला करीन पूजा. माझ्या देवा नंदी राजा, तुझी पोळ्याला करीन पूजा. हे बिगी बिगी चल र राजा, बिगी बिगी चल र सर्जा, बिगी बिगी चल र राजा, बिगी बिगी चल र सर्जा, बिगी बिगी चल र राजा, बिगी बिगी चल र.
नंदीला सजवा, ढोलगही वाजवा. नंदीला सजवा, ढोलगही वाजवा. हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. महादेवाचा नंदी हा भोळा, बारा बलुती झाल्या ती गोळा. भाळ तेला नव शिंड तोळा, खांद बळीचा बेंदूर सोहळा.
जीवा शिवाची बैल जोड, जाईन बिगीन आपली.
It's Mail Remix.
काळी आई आमची पंढरी, आम्ही कष्टाळू शेतकरी. काळी आई आमची पंढरी, आमच्या दुनियेची दौलत सारी ही जोडी बैलाची खिल्लारी, जोडी बैलाची खिल्लारी. शिंग बैलाची टोकदार, जणू भवानी तलवार. शिंग बैलाची टोकदार, जणू भवानी तलवार. गाडी पळवी ती भिर भिरी, ही जोडी बैलाची खिल्लारी, जोडी बैलाची खिल्लारी. माझ्या बैलाचं शिंग तशी महादेवाची पिंड.
सनी.
लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची.
विकास.
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
Audio Jungle.